मरेपर्यंत नाही तर मेल्यानंतर देखील सैतान बनून या सरकारच्या छाताडावर बसून संपूर्ण कर्जमाफी घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असं प्रण करून प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि माजी मंत्री Bachchu Kadu यांनी शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार आणि मेंढपाळ यांच्यासाठी Mahaa Elgaar आंदोलन पुकारलंय. बावीस मागण्या घेऊन Bachchu Kadu सत्तावीस ऑक्टोबर रोजी नागपूरच्या दिशेनं निघाले होते. अठ्ठावीस ऑक्टोबरच्या सायंकाळी ते नागपूरजवळ परसोडी इथं पोहोचले. तेव्हापासून ते तिथेच आहेत आणि त्यांच्यासोबत सध्या साधारण पंधरा हजारपेक्षा जास्त शेतकरी, शेतमजूर जमलेले आहेत. नागपूर वर्धा महामार्गावर गेल्या बावीस तासापासून वाहतूक ठप्प झाली आहे. हजारो शेतकरी रस्त्यावर मुक्काम ठोकून आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी पुकारलेलं महाएल्गार आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर पोहोचलंय. सरकार Bachchu Kadu यांना चर्चेसाठी बोलावत आहे, तर Bachchu Kadu हे सरकारला चर्चेसाठी नागपुरात येण्यासाठी सांगतायत. त्यामुळे डेडलॉक सारखी स्थिती झालेली आहे आणि हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत सरकारतर्फे फक्त पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल या मंत्र्यांनाच Bachchu Kadu यांना भेटण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. आता या आंदोलनाची तीव्रता आणि शेतकऱ्यांचा संताप लक्षात घेता आंदोलन चिघळण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळं या आंदोलकांच्या मागण्या, त्यांची सद्यस्थिती हे सर्व समजून घेणं गरजेचं झालंय. Bachchu Kadu यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या या आंदोलनाची मुख्य आणि कळीची मागणी आहे शेतकऱ्यांची कोणत्याही अटी शर्तीशिवाय सरसकट कर्जमाफी करावी. केवळ कर्जमाफी नाही तर एकूण वीस ते बावीस प्रमुख मागण्यांसाठी हा महाएल्गार पुकारण्यात आलाय. इतर मागण्या पाहिल्या तर यामध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. यात पीक कर्जासोबतच मध्यम मुदत, पॉली हाऊस, शेड नेट, जमीन सुधारणा आणि सिंचन सुविधांसह सर्व कर्जाचा समावेश असावा अशी प्रमुख मागणी देखील आहे. कृषी मालाला हमी भावावर अर्थात एम एस पीवर वीस टक्के अनुदान द्यावं ही दुसरी मागणी आहे. यानंतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी नऊ टक्के रिकव्हरीसाठी प्रति टन चार हजार तीनशे रुपये एफ आर पी मिळावा. कांद्याला किमान प्रति किलो चाळीस रुपये दर व कांद्यावरील निर्यात बंदी, किमान निर्यात मूल्य किंवा मिनिमम एक्सपोर्ट प्राइस आणि निर्यात कर कायमस्वरूपी रद्द करावा. गाईच्या दुधाला किमान पन्नास रुपये आणि म्हशीच्या दुधाला पासष्ट रुपये प्रति लिटर बेस रेट द्यावा. दूध क्षेत्राला एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू करावं. दिव्यांग, निराधार, विधवा भगिनी आणि अनाथांना मासिक सहा हजार रुपये मानधन मिळावं. तसंच शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांना समान निकष लावून पाच लाख रुपये अनुदान द्यावं. पेरणी ते कापणीचा सर्व खर्च मनरेगामधून करावा. मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावेत. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा. या आणि अशा इतर अनेक मागण्या Bachchu Kadu यांनी केलेल्या आहेत. Bachchu Kadu यांचं हे आंदोलन काही अचानक सुरू झालेलं नाहीये. त्यांच्या या Mahaa Elgaar आंदोलनाला समर्थन मिळवण्यासाठी Bachchu Kadu गेली अनेक महिने राज्यभर दौरे करतायत. त्यांनी आतापर्यंत राज्यातील तेहतीस जिल्ह्यांचा दौरा केलाय. त्र्याण्णव सभा घेऊन सर्व शेतकऱ्यांपर्यंत ते आपले विचार पोहोचवतायत.
याच दरम्यान विविध मंत्र्यांना भेटून त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात देखील चर्चा केली आहे, पण त्यावर कोणताही तोडगा निघाला नाही. आंदोलनाच्या तयारीबाबत बोलताना Bachchu Kadu सांगतात की मागील अनेक दिवसापासून कर्जमाफी आणि इतर शेतकरी विषयक मागण्यांसाठी सरकारकडे निवेदन आणि बैठकांद्वारे मागणी करत होतो, पण सरकारनं जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळं आंदोलनाचं पाऊल उचलावं लागतंय. सद्यस्थितीत आंदोलनामुळे नागपूर परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. नागपूर वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गासह चार मुख्य राष्ट्रीय महामार्ग रोखले गेलेत. यामुळं संपूर्ण नागपूरचं जनजीवन विस्कळीत होण्याची देखील शक्यता आहे. जवळपास वीस तासापासून वाहतूक कोंडी झालेली आहे. समृद्धी महामार्ग, बंगाल ते मुंबई आणि काश्मीर ते कन्याकुमारीकडे जाणारे महत्त्वाचे रस्ते देखील आंदोलकांनी चक्का जाम केलेले असल्याचं दिसून येत आहे. Bachchu Kadu यांनी पुकारलेल्या या आंदोलनाला राज्यातील विविध संघटनांचा देखील पाठिंबा मिळताना दिसतोय. राज्यातील विविध शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप, भारतीय किसान सभेचे अजित नवले, रविकांत तुपकर यांच्यासह अनेक नेते आणि शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलाय. राजकीय स्तरावर देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि काँग्रेसनं या दोन्ही पक्षांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वतः आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलाय. या आंदोलनाबाबत सरकारची भूमिका पाहिली तर नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन या मंत्र्यांनी देखील Bachchu Kadu यांच्याशी चर्चा करून त्यांना मुंबईला येण्याची विनंती केली आहे. पण Bachchu Kadu नागपूरमध्ये चर्चा करण्यावर ठाम आहेत. त्यानंतर हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत सरकारतर्फे फक्त आशिष जयस्वाल आणि पंकज भोयर हे मंत्री Bachchu Kadu यांना भेटले होते. त्यांच्या चर्चेतून कोणताही तोडगा निघाला नसल्याचं दिसून आलं. जर आपल्या मागण्या वेळेत मान्य झाल्या नाही तर रेल्वे आणि विमान वाहतूक थांबवण्याचा देखील इशारा Bachchu Kadu यांनी दिलाय. Bachchu Kadu यांनी अशी घोषणा करताच काही उत्साही आंदोलक शेतकरी रुळावर देखील जाऊन बसल्याचं बातम्यांमध्ये पाहायला मिळालं. सध्या नागपूरमध्ये अभूतपूर्व असा डेडलॉक निर्माण झालेला आहे. एकीकडे Bachchu Kadu यांनी बारा तास नाही तर बारा महिने ते थांबावं लागलं तरी देखील आपण परत जाणार नाही अशी ठाम भूमिका घेतली आहे. तर दुसरीकडे पोलीस प्रशासनानं आंदोलकांचा जामठ्यापुढे जाऊ न देण्याचा निर्धार केलाय. आंदोलनाची तीव्रता वाढल्यास आणि रेल्वे रोको किंवा विमानतळ मार्ग रोखल्यास केंद्र आणि राज्य सरकारवर तातडीनं निर्णय घेण्याचा दबाव वाढेल. या तिढ्यातून तोडगा काढायचा असेल तर सरकारला फक्त चर्चेसाठी नाही तर निर्णायक निर्णय घेऊन चर्चेसाठी यावं लागणार आहे. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्याची किंवा लेखी आश्वासन देण्याची तयारी सरकारनं दाखवली तरच हे आंदोलन तत्काळ मार्गी लागू शकतं. अन्यथा रेल्वे रोको आणि संपूर्ण महाराष्ट्र जाम करण्याचा Bachchu Kadu यांचा इशारा राज्यासाठी मोठी समस्या निर्माण करू शकतो. Bachchu Kadu यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या काय अवास्तव नाहीयेत. वर्षभरापूर्वी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं. तीच Bachchu Kadu यांची देखील प्रमुख मागणी आहे. अतिवृष्टी आणि सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणांमुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. एन सी आर बीच्या नुकत्याच प्रकाशित झालेल्या डेटानुसार राज्यात सरासरी चार हजार एकशे त्रेपन्न शेतकरी किंवा शेतमजूर आत्महत्या करतायत.
देशातील एकूण शेतकरी आत्महत्यांपैकी अडोतीस टक्के आत्महत्या एकट्या महाराष्ट्रात होत आहेत. अशा स्थितीत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची हीच योग्य वेळ असल्याचं आंदोलकांनी कर्जमाफीची मागणी केली आहे. त्यानंतर कांद्याच्या दरात जी घसरण होतीये ती फक्त आणि फक्त सरकारच्या चुकीच्या धोरणांचा परिणाम आहे. ग्राहकांसाठी कांद्याचे दर कमी असावेत या हेतूनं सरकार हवं तेव्हा कांद्याच्या बाजारात हस्तक्षेप करतोय. त्यामुळं कांद्याच्या दरात सातत्यानं पडझड पाहायला मिळतेय. यंदा अतिवृष्टीमुळे देखील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. स्वतः सरकारी आकडेवारीनुसार जवळपास साठ लाख एकरवरील पिकांचं नुकसान झालंय. अशा स्थितीत राज्य सरकारनं एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलंय खरं, पण दिवाळीच्या आधी ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं नाहीये. स्वतः सरकारी आकडेवारीनुसार जे एकवीस हजार कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणार होते त्यापैकी फक्त आठ हजार कोटी रुपये वितरित झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली आहे त्यांना हेक्टरी फक्त पाच हजार रुपये मिळालेले आहेत. अशा स्थितीत रब्बीची पेरणी कशी करायची असा प्रश्न या शेतकऱ्यांपुढे उभा आहे. अतिवृष्टीनंतर देखील ज्या शेतकऱ्यांचे थोडे बहुत पीक हाती आलं होतं त्यांची हमी भावानं खरेदी करण्यासाठी सरकारनं नाफेडचे केंद्र उघडण्याची गरज होती, पण अजून देखील ही केंद्र उघडलेली नाहीयेत. सोयाबीनसारख्या पिकाला सरकारनं पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भाव जाहीर केला होता, पण बाजारात सोयाबीनची किंमत तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे अतिवृष्टीनंतर जेवढं काही पीक हाती आलं होतं त्याची ही किंमत शेतकऱ्याला मिळाली नाहीये. शेतकऱ्यांनी पीक घेतल्यानंतरच सरकारला माहिती होतं की त्याचं पीक कधी बाजारात येणार आहे, तरी देखील सरकारनं हमी भावानं खरेदी करण्याची नाफेडची केंद्र अजूनही उघडलेली नाहीयेत. शेतकऱ्यांनी कशी तरी दिवाळी साजरी करायची म्हणून बाजारात कमी भावानं का होईना सोयाबीन विकलंय. आता शेतकऱ्यांचं सोयाबीन व्यापाऱ्यांच्या हातात गेल्यावर सरकारनं नाफेडचे केंद्र उघडतायत. यावरून सरकारच्या भोंगळ्या कारभाराची आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर का उतरावं लागतंय याची कल्पना येते. सोयाबीन सारखीच स्थिती प्रत्येक पिकाची आहे. एकीकडे बाजारात हस्तक्षेप करून शेतमालाच्या किमती पाडायच्या आणि दुसरीकडे शेतकरी आंदोलनाला उतरले की त्यांना नक्षलवादी, दहशतवादी असं घोषित करायचं, अशी सरकारची दुटप्पी भूमिका आहे. आज नागपूरच्या रस्त्यावर जो संघर्ष दिसतोय तो केवळ कर्जमाफीचा नाहीये, तर शेतकऱ्यांच्या जगण्याच्या मूलभूत हक्काचा आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण त्याच पोशिंद्याच्या डोक्यावर कर्जाचं आणि चिंतेचे डोंगर उभे आहेत. चार चार लाखाचं कर्ज, पुढच्या वर्षीची पेरणी कशी होणार आणि व्याजावर व्याज कसं फेडायचं या चिंतेमुळंच शेतकरी आत्महत्या करतायत. सरकारनं आता गेम करण्याची किंवा आंदोलनाला चिरडून टाकण्याची मानसिकता सोडून संवेदनशीलपणे याकडे पाहिलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी देखील शेतकऱ्यांसाठी वेळ काढून तत्काळ निर्णायक पाऊल उचलणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी जर तीस हजार कोटी रुपये खर्च होणार असेल तर राज्याच्या मोठमोठ्या प्रकल्पांसाठी कोट्यावधी रुपये खर्च करण्यापेक्षा सरकारनं अन्नदात्यासाठी हा खर्च तातडीनं केला पाहिजे. कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती हा शेतकऱ्यांचा हक्क आहे. हा लढा केवळ Bachchu Kadu आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतीत राबणाऱ्या प्रत्येक कष्टकऱ्याचा आणि त्याच्या मेहनतीनं ज्यांचं पोट भरतंय अशा सर्वांचा आहे. त्यामुळे सरकारनं हे आंदोलन अतिशय संवेदनशीलपणे हाताळलं गरजेचं आहे, जेणेकरून महाराष्ट्राच्या रस्त्यावर शांतता नांदेल आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. अन्यथा रक्तबंबाळ झालेले शेतकरी ही बाब सरकारला महागात पडल्याशिवाय राहणार नाही.
या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी द पॉलिटिक्सला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.